शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे तेरा जून दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या बागेला आणि नर्सरीला भेट देण्यासाठी आणि आंब्याची रोपं घेण्यासाठी पैठण संभाजी छत्रपती संभाजीनगर येथून शेतकरी आलेत. प्रथम आपण त्यांच्याकडून ओळख करून घेऊया आणि इथं आल्यानंतर त्यांना काय काय गोष्टी माहीत झाल्या किंवा काय काय गोष्टी बघितल्या ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब, प्रथम आपलं ओळख सांगा.
हा. नमस्कार मंडळी, माझं नाव पंकज कल्याणराव गाबोड. मी पैठण तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून मी सूरज आवताडे साहेब यांच्याकडे मागील चार दिवसापासून कॉन्टॅक्टवर होतो आणि मला यावर्षी आंब्याची रोप रोपे लागवड करायची असल्याने मी समक्ष त्यांच्यासमोर इथे येऊन आज आंब्याची रोपे सातशे आंब्यांची रोपे मी आज घेतलेली आहेत. आणि त्यांनी इथं आल्याच्या नंतर आज माझ्या पाठीमागे बघत असाल तुम्ही की त्यांचे स्वतः घरगुती आणि स्वतः त्यांचा अ, सहा ते सात एकरचा अ, आंब्याचा बगीचा असून त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे एक वर्षाचा किंवा दोन वर्ष झालेले आंबे किंवा हे सात सात वर्षापर्यंत वाढलेले आंबे, म्हणजे त्यांच्याकडे तुम्हाला अ, मागाल त्या पद्धतीची इत्यंभूत माहिती किंवा त्या पद्धतीचं ज्ञान त्यांच्याकडे भरपूर आहे.
बघ
त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला समक्ष त्यांच्या बागेमध्ये आज येऊन आम्हाला आंब्याची छाटणी, त्याची विरळणी, खत व्यवस्थापन म्हणजे सगळ्या प्रकारची आम्हाला पूर्ण माहिती दिली असल्याने आज आम्हाला अ, म्हणजे आम्हाला फार बरे वाटले. आम्ही इतक्या दुरून आलो आणि आम्हाला आज अ, त्यांच्याकडून मिळालेली माहिती आणि त्यांच्याकडून भेटलेली जी खात्रीशीर रोपे आहेत त्याबद्दल आ, त्यांचं मी अभि thank you करतो.
बर
आणि त्यांनी असेच भरपूर शेतकऱ्यांना अ, मार्गदर्शन करावे आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या जाणून त्यांना रिप्लाय देऊन त्यांना म्हणजे ज्यांना कोणाला आंबे वगैरे लागवड करायची असेल तर त्यांनी अ, बिनधास्तपणे काही विचार न करता त्यांच्याकडे एक एक वेळ इथे येऊन भेट देऊन स्वतः समक्ष बघून त्याची खात्री करून आणि तुम्ही रोपे खरेदी करू शकता.
बर आज तुम्ही आता पैठण संभाजीनगरहून आलाय. कालच तुम्ही रात्री आला होता, पंढरपूरला मुक्काम केला, आज सकाळी आहे आपल्याकडे इथं आलेत. इथं आल्यानंतर तुम्हाला तुम्ही सांगितलं तुम्ही बोल सांगितलं की बाबा तुम्ही काय दोन अडीच वर्षाचे प्लॉट बघितले, सात साडेसात वर्षाचे काय आपले मोठे पण प्लॉट आहेत ते त्यांनी बघितले. तुम्हाला छाटणीची वगैरे सगळी माहिती प्रॅक्टिकली माहिती भेटली का?
बरोबर, प्रॅक्टिकल माहिती पूर्ण भेटलेली आहे. परंतु ही माहिती भेटल्यानंतर सुद्धा त्यांनी सात पाच वर्षानंतर ही झाडे झाली तर त्यावेळेस सुद्धा कशा प्रकारची छाटणी घ्यायची किंवा क- कशी प्रकारची विरळणी करायची झाडामध्ये किंवा ह्या झाडाच्या आंब्याच्या याच्यामध्ये आम्ही एक शिकलो की याच्यात मूळ उद्देश असा आहे की झाडाच्या आंब्याच्या सेंटरला उन्हा ऊन पडले पाहिजे, हे महत्त्वाचे आहे. कारण त्या त्यानुस अं, ऊन जर पडलं तरच याच्यात रोगराई फिरत नाही आंब्यात आणि चांगल्या प्रकारचे तुम्हाला उत्पन्न मिळू शकते.
फिरत नाही, मिळू शकतं. तर आल्यानंतर तुम्ही आता वेगवेगळ्या व्हरायटीची पण आपल्या जा लागवड बघितली, वेगवेगळ्या आंब्याचे काय आंबे तुम्हाला बघायला पण मिळाले.
बरोबर बरोबर
तर आपण प्रत्येक वेळेस ज्यांना आंब्याची लागवड करायची आहे त्यांना सांगतो की आपण तुम्ही स्वतः इथं या, आमच्या बागेला भेट द्या, नर्सरीला भेट द्या, सगळी माहिती घ्या आणि त्यानंतर निर्णय अं, घ्या.
घ्या.
त्याचप्रमाणे ते आज इथं आले, त्यांना सगळं आपण दाखवलं. आता रोपं आपली गाडी भरून किती किती दोन तास झाले असतील, दोन तास झाले.
येस, बरोबर. आमचे
काय माझ्या घरगुती कार्यक्रमात थोडंसं तुम्हाला अर्धा पाऊण तास थोडं वेट करावं लागलं, त्याबद्दल क्षमस्व. ते आल्यानंतर त्यांना पूर्ण आपलं सगळे बाग फिरून दाखवले, ज्यानंतर भविष्यात त्यांना अडचणी येणार आहेत, भविष्यात त्यांना जे व्यवस्थापन करायचं आहे, छाटणीचं असेल किंवा खताचं असेल, फवारणीचं असेल, त्या सर्व गोष्टी आपण त्यांना आज इथं सांगितल्या आहेत.
हां.
तर तुम्ही एवढं लांबून इथं आलाय तर तुम्हाला त्याचं समाधान आहे का, किंवा वेळ वाया गेला किंवा उगं झालो असं पश्चाताप होतोय?
हं. नाही नाही, आम्हाला त्याबद्दल समाधान आहे आणि आमचं समाधान आमच्या चेहऱ्यावरूनच तुमच्या लक्षात येतं असेल. आणि आता आम्ही अं, आम्हाला माहिती भेटल्याप्रमाणे आणि आम्ही आम्हाला जे आम्हाला पाहिजे होते रोपे वगैरे त्या पद्धतीचे त्यासारखी रोपे आम्हाला मिळालेली आहेत आणि आम्ही आता आमच्या गावी निघत आहोत.
लक्ष देत. बरं, म्हणजे अं, एकंदरीत तुम्ही तुम्हाला जे काय सई ॲग्रो किंवा सई ॲग्रो नर्सरी तर्फे सकाळपासून जे काय तुम्हाला गायडन्स भेटलं त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हं. अ, हो, आम्ही नक्कीच पूर्ण समाधानी आहोत. या प्रकारचे मार्गदर्शन सहसा कोणी देत नाही. श शक्यतो बाकीच्या नर्सऱ्यांचे सुद्धा आम्ही अनुभव घेतलेले, कोणी फोन उचलत नाही, रिप्लाय देत नाहीत. तर तुमच्याकडून आम्हाला आम्हाला म्हणा म्हणावं तसं त्यापेक्षा जास्त समाधान भेटलेलं आहे आणि त्या प त्यापेक्षा जास्त माहिती सुद्धा भेटलेली आहे.
भेटलेले आहे. तर तुम्ही जो काही आता सात साडेसातशे झाडाचा प्लॉट करताय त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि भविष्यात ज्या काही तुम्हाला समजा काय अडचण येतील, काही गायडन्स लागेल तर ते आपण आपल्याकडून निश्चित मिळेल याची तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
चाल चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद. हां, शेवटी तुमचा एकदा फोन नंबर द्या. जर तुमच्या भागातल्या कोणाला अशी आंब्याची लागवड करायची असेल, तुमचा प्लॉट बघायचा असेल तर ते तुमच्या प्लॉट बघतील किंवा तुम्हाला संपर्क करतील.
हं. चालतंय. मा माझा गाव विहामांडवा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील असून माझा फोन नंबर आहे ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न एक्क्याण्णव एकोणसाठ.
धन्यवाद.
ज्याला कोणाला माहिती लागत असेल त्यावर मला सुद्धा कोणी संपर्क करून आमचे आंबे वगैरे येऊन बघू शकता, काय अडचण नाही.
बघू शकता. ठीक आहे, धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद.
असे जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा आपल्या बागेला भेट द्या आणि लागवडीची संपूर्ण प्रॅक्टिकली माहिती मिळवा. धन्यवाद.